मित्रांनो, महाराष्ट्राची हास्य जत्रा हा कार्यक्रम सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या कार्यक्रमातून अनेक कलाकारांनी प्रसिद्धी मिळवली. त्यातील एक म्हणजे sameer chougule. sameer chougule यांना हास्यवीर म्हणूनही ओळखलं जातं. आता समीर लवकरच एका नव्या कार्यक्रमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर कोणता आहे तो कार्यक्रम, चला जाणून घेऊया. मित्रांनो, समीर आपल्या विनोदी अभिनयाने तो प्रेक्षकांना खळखळून हसवतो. समीर चौगुलेचा प्रेक्षक वर्गही मोठा आहे. सोशल मीडियावर समीर नेहमी सक्रिय असतो. निरनिराळे फोटो आणि व्हिडिओ शेअर करत तो चाहत्यांना अपडेट देत असतो. महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमामुळे sameer chougule यांच्या लोकप्रियतेत प्रचंड वाढ झाली आहे. मात्र sameer chougule आता आणखी एका नव्या कार्यक्रमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत चाहत्यांना ही आनंदाची बातमी दिली आहे. सम्या सम्या मैफिलीत माझ्या असे या कार्यक्रमाचे नाव आहे. या कार्यक्रमात समीर चौगुलेकडून धमाल किस्से ऐकायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा समीरचा हा कार्यक्रम बघण्यासाठी उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.